पेडेगरी त्याने बघितली बी नसेल.
हा.
माणसं म्हणते ती बाबा पेडेगरी घाला, पण त्याने एवढा बी तुकडा खाल्ला नाही पेडेगरीचा, घातलंच नाही मी. दूध आणि चपाती.
दूध तरी चटणी बाकणीवरचा पहिला म्हणलं तरी चालेल.
हा हो, तरी म्हणलं तरी चालेल. अजून कोरडी भाकरी घातली तरी खातो ते कधी. म्हणजे असं नाही की बाबा कोरडी टाकली म्हणून खात नाही, कधी ते खायची म्हणजे हे करत नाही टाक.
मित्रांनो नमस्कार. तुम्ही माझ्या मागे ही जी बक्षिसं पाहताय ती बक्षिसं बैलगाडी शर्यतीतली नाही त्यावेळेस, ही श्वान शर्यतीतली आहेत. महाकाल तीनशे दोन या श्वानाचं नाव आहे. त्यानं बा किती बक्षिसं पाक मला वाटते आपल्या राज्यातून बाहेरच्या राज्यात जाऊन मग कर्नाटक बऱ्याच अशा राज्यातून जाऊन ही बक्षिसं मिळवली आहेत, गाडी सकट मिळवल्या. आणि त्याचप्रमाणे आता शेरे हिंदुस्थानाचं मैदान झालं, जे इतिहास मैदानात नोंद झाली त्या इतिहासात तीन नंबरचा मानकरी ठरून बुलेटचा विजेता हा महाकाल तीनशे दोन झालाय. तर त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, माझं नाव सुनील आनंदराव बदावले, राहणार अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हा, ते श्वान शर्यतीचा नाद तुम्हाला नेमका कुठून लागला काय?
असाच एक दिवस बघायला गेलो होतो, तेव्हापासून वाटलं की आपला बी श्वान असावा म्हणून मी पिल्लू घेतला होता.
हा, कुठून घेतला होता काय महाकाल?
हा पिंपरीमधून घेतला होता, धीरज पैलवान यांच्या मादीचा, माऊली डबल वनचा आणि व्ही I P cases किंगचा बच्चा घेतला होता.
हा, जे लाईनचाच घेतला होता का बघून?
हा नाही, एवढं माहित नव्हतं आपल्याला काय लाईन बी, पण जवळचा होता म्हणून घेतला आपण ते.
हा, तर आता ही जी सगळी बक्षीस आहेत तर थोडक्यात काय सांगाल, सुरुवात तुमची कुठनं झाली शर्यती जिंकायला किंवा काय महाकालची?
सुरुवात म्हणजे एक दिवस गेलो गुरसाळमधून आमची सुरुवात झाली.
हा,
तेरा महिन्याचा असताना तिथनं सुरुवात झाली. बारावा नंबर केला होता गुरसाळ वर गोपूच पैसे.
कुठल्या मैदानात? आणि असं नावात कधीपासून आला महाकाल?
नावात आला हे जाधववाडीत एक नंबर केला तेव्हापासून नावात यायला लागला होता.
महाकाल तीनशे दोन का?
तीनशे दोन असंच मित्रांनी पोरांनी आपल्या ठेवलं. माकाला आम्ही म्हणायचो, पण पोरं म्हणली मोर तीनशे दोन लावूया तेव्हापासून.
महाकाल म्हणजे तुम्ही शंभू शंकरांचे बघताय का मोठे?
हा नाही, आपल्या देवाचं नाव ठेवायचं म्हणून आम्ही महाकाल ठेवलं होतं.
आता जे मैदान झालं तुमचं शेर हिंदुस्थान आहे का नाही, तर ती कसं काय घडलं किंवा एवढं मोठ्या मानाचं मैदान तुम्ही मारलं तर त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं का की मोठे मोठे श्वान होते आहे ना त्या शर्यतीत त्या दिवशी?
हा हा नाही वाटत होतं मोठं मोठं शान येणार, पण आपल्याला कॉन्फिडन्स होता महाकालवर की पहिल्या पाच मध्ये जाणार का तर जाणार, आणि गेला.
हा, तर ह्या मैदानासाठी तुम्ही किती महिन्या आधीपासून धडपड करत होता किंवा काय प्रॅक्टिस बिक्टिस काय अशी घेतली?
नाही, ते प्रॅक्टिस चालूच होती त्याची. आता गेल्या वर्षीपासून ते चालूच होतं, हाईच आपलं.
हम्म, प्रॅक्टिस तीच चालू होती का?
हा प्रॅक्टिस चालूच होती. मैदान बी आम्ही खेळायचो, असं नाही की मोठं मैदान आहे म्हणून आपलं थांबवून ठेवला बिवला, पण प्रत्येक महिन्यातनं दोन मैदान आम्ही खेळायचो.
आता माणसं म्हणतात की नाद ह्यो शोकसाठी असावा आहे का नाही, तर तुमचं काय अजून काय व्यवसाय असेल त्याच्याबरोबर?
हा नाही काय, आपला असाच नाद म्हणूनच आहे आपला.
हा.
हा. व्यवसाय काय आपली शेरड हे ती घरची हीच, बाकी नाही.
मग शेळ्यांवर कधी नेलाय का मागे फिराय बिराय काय?
नाही नाही, फिराय नाही नेला.
का हो?
नाही नेत त्याला रानात उन्हाचा आहे, आपल्या घरीच असतो, व्यायामाला तेवढा नेतो संध्या.
त्या दिवशी घरातल्यांची प्रतिक्रिया काय होती की जेव्हा कळलं की बाबा एवढ्या मोठ्या मैदानात तीन नंबर केलाय?
घरातली लय सगळीच खुश होती. रातच्या एक दीड वाजेपर्यंत सगळीच फोन करत होती, काय झालं काय झालं, सगळी खुश होती, काय नाही एवढं.
हा हा म्हणजे जसं जसं गटाला बसले हो का?
हा, सकाळपासून फोन करत होती, पण आम्ही कोणाचा फोनच उचललं नाही तर गडबड. आणि एक वाजता सांगितलं की बाबा असं असं बुलेट जिंकली असं.
<laughs> तर अं, एकूण किती फेरं पळाला त्या दिवशी तो?
आठ फेर पळाला.
तर अं, कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या श्वानावर लढत झाली हिची त्या दिवशी?
स- मल्हारभर झाली, वीराभर झाली आणि ब- होते श्वानभरच झाली, बकासूरभर झाली तीनशे दोन.
हा. त्याचं बिनाव तीनशे दोनच आहे का?
हा, त्याचं बी नाव बकासूर तीनशे दोन.
आता तुम्ही शर्यती करताय तर तुमच्या आता मला वाटतं कर्नाटकात कसं काय तुम्ही गेला होता त्या राज्यात?
गेलो असंच, पोरं म्हणते जायचं आपल्याला गाडी बक्षीस आहे म्हणून गेलो आम्ही.
हा.
हा, असंच गेलो. गावात मैदान होतं आदल्या दिवशी, पळीवला नाही म्हणली पोरं जायचं कर्नाटकला, म्हणून कर्नाटकला गेलो आणि तिथं एक नंबर केला का.
आणि तिथं आता थोडक्यात सांगायला की बक्षीस कुठले कुठले नंबर आहे काय कसं, आता बरीच बक्षीस सांगायचे मेन मेन.
आता ही पहिली जाधववाडीतली ट्रॉफी लाल, ही काही दोन नंबरची, ती तीन नंबर शहरी हिंदुस्थान नेलकरंजीची, ही मधली कर्नाटक, ही आमच्या गावातलीच आहे, टीव्ही बक्षीस झाली दोन नंबर.
हा. हम्म. मोठी का?
हा, आणि निळी आहे का नाही ती मारडीची आहे, एक नंबर केला.
अरे वा. हा.
त्या दिवशी मासुरण्यात दोन नंबर केला. ती लो-
आता कसं बैलगाडी क्षेत्र आहे तसं श्वान शर्यत क्षेत्र आहे का नाही, तर त्याचं साम्य काय आहे?
हो हो
तुम्हाला बैलांचा नाद आहे?
आहे की बैलाचा बी नाद आहे, कोंड बी आहे आपल्याकडे तेव्हा, पण जास्त नाद आपल्याला श्वान क्षेत्राला.
हा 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 जास्त तुम्हाला महाकालपासूनच लागला का?
हा, महाकालपासून लागला ते
आता मला वाटतं महाकालनं तुम्हाला ओळख करून दिली आहे ना, त्याच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द जरा?
हा, ओळख करून दिली. नाही, महाकालनं लय ओळख करून दिली आपल्याला महाराष्ट्रात.
हा.
कोण ओळखत होतं आपल्याला, पण महाकालमुळे आज लय जण ओळखते ते आपल्याला.
आता शर्यतीच्या जायच्या आधी नियोजन कसं असतं तुमचं आदल्या दिवशी काय कसं?
काय शर्यतीला जायच्या आधी दोन दिवस आपलं पवनी टाकतो व्यायाम बंद करून, आणि एक दिवस निवांत बसून, आणि जायच्या दिवशी काय सकाळचं आंघोळ बिंघोळ घालून त्याला अंडी बिंडी नाश्ता टाकून मग न्यायचा.
हा. आता सरासरी एका मैदानाचा खर्च किती येतो तुम्हाला?
नाही खर्च एक हजार दीड रुप- दीड हजार असलं का नाही एक मैदान होऊन जात जवळच.
कसं काय तुमचं काय
हा, क्षेत्रात नाही लय लागत पैसे.
एंट्री फी किती होती त्या दिवशी तुम्हाला?
त्या दिवशी दोन हजार होते.
तसं काय वाटलं काय गटाला बसल्यावर सेमीला चांगलं चांगलं श्वान आले?
नाही वाटत होत, पण काय आता शेवट कोणाची बी कुणी जिंकलं तरी हार जीत ही आहे, त्यामुळे एवढं काय नाही.
हा. मला वाटतं सेमीला गेलो, सेमीला कोण होतं तुमच्यावर?
सेमीला विरा होती, विरावर लय टाका टाकी, थोडक्यात निकाल झाला एवढ्या, अगदी तीन चार बोट झाला असेल.
हा. मग टाकाटाकी झाली काय कसं झालं? त्या दिवशी असं श्वान जरा फ्रेश बिश का वेगळं काय होतं का वागण्यात? एवढं मोठं मैदान मला वाटतं रात्री एक वाजेपर्यंत श्वान पळत होते है ना?
हा हो, एक वाजेपर्यंत.
वेगळं पण म्हणजे काय पळतच तो पळतोच नेली एवढा.
हा.
म्हणजे त्याच्या मनात नसेल तर एखाद दिवशी मार खातो आपला, पण मनात जर असलं तर मग काय विषय नाही, न फायनलला उभा राहतोच, असा विषय आहे त्यात.
म्हणजे म्हणजे इच्छेप्रमाणे पळतो का तो पण तसा?
हा नाही नाही, त्याचा आता कसं बरं, एखादं मैदान जर हारला का नाही तर पुढल्या मैदानात तो शंभर टक्के पळतो, असा विषय आहे त्यात.
कसं कळतं का तुम्हाला आज मूड आहे का नाही त्याचा? हा. आता कसं आहे, कुठली बी शर्यत क्षेत्र असू द्या, पण मागं तुमच्या टीम असते ना, ह्यात कुणा कुणाची मेहनत आहे ह्याच्या मागे एवढं सगळं?
हम्म. हा हो ते ही काय सगळी पोरं आपल्या बरोबर असतील.
हा.
हे काय हे सापचा जोडीदार आपला, हे सगळी पोरं असते ती, सगळी आपली झटते ती.
आता शर्यतीसाठी तुम्ही लहानपणापासून रेसला काय काय घेतली त्याची, कसं सांगाल मला जरा?
हे एक चार महिन्याचा असताना आम्ही त्याला आपला फेरा वाढला होता असाच बघायला, बाबा बावल्या माग पळतो पण चांगला पा.
हा.
त्याच्यावर नऊच महिन्याने परत फेरा वाढला होता.
हम्म.
त्याच्यावर मग हळूहळू आपलं ते बच्चे गट असतं का नाही त्यात न्यायचो बघायला. पण परत तेरा महिन्यापासून त्यात सुरुवात केली चांगली पळायला, एक नंबर मध्ये पळायला लागला.
हम्म हम्म. एका दिवशी तुम्ही आता मैदानामधली हार जीत चालते ना, एका दिवशी जर पराजय झाला तुमचा किंवा हार झाली तर काय शिकता त्याच्यात नेमकं?
हो चालत. हा नाही काय आता हार एक कधी कोण मारू शकतो कोणाला, ते आलं लक्षात.
हा.
म्हणजे काय वाटत नाही आपल्याला एखाद्या दिवशी हारणार आपण असं म्हणतो का की रोज गेले आपलाच एक नंबर व्हावा, असं नाही. कधी हार कधी जीत चालते, तेवढं काय नाही विषय.
किती दिवसाच्या फरकानं काढता माकाला तरी?
अं, महाकाला पंधराच्या पंधरा दिवसाच्या फरकानं काढतो.
हा.
हो, पंधरा दिवसाच्या.
आता डायट बीट काय होतं त्याच्यापासून? लहानपणी कसला होता किंवा मोठा झाल्यावर कसा होता?
त्याला आता लहानपणीपासून जास्त करून दूध आणि चपातीच घातली होती, पण आता चिकन अंडी ही घालतो त्याला.
म्हणजे माणसं जी म्हणते की डॉग फूड घाला, ही काय काय तसलं नाही काय गेलं?
नाही नाही काय नाही अजिबात. त्याचा पेडेगरी त्याने बघितली बी नसेल.
हा.
माणसं म्हणते ती बाबा पेडेगरी घाला, पण त्याने एवढा बी तुकडा खाल्ला नाही पेडेगरीचा, घातलंच नाही मी. दूध आणि चपाती.
दूध तरी कोणाचं, शेळ्यांचंच?
नाही नाही, गाय होती आपली एक साधी, तिचं दूध साध्या गायचं.
म्हणजे एक प्रकार चटणी बाकणीवरचा पहिला म्हटलं तरी चालेल.
हा हो, तरी म्हणलं तरी चालेल.
सगळं घरचं घातलं त्याला पहिल्यापासून खायला?
हो सगळं घरचं ना. अजून कोरडी भाकरी घातली तरी खातो ते. कधी म्हणजे असं नाही की बाबा कोरडी टाकली म्हणून खात नाही, कधी ती खायची म्हणजे हे करत नाही, टाकल ती खातो.
अरे बाप,
हा
तुमच्या आठवणीतलं मैदान आहे का ह्याच्यावरचं एखादं?
आठवणीतली आता सगळीच मैदान आहेत.
तरी एखादं असं वाटलं की बसणार नाही, टॉप टॉपची श्वान आहेत आणि तुमचं तरी पण पळायला तरी.
नाही ज- का आतापर्यंत त्या बऱ्याच टॉपच्या शॉनवर पळलाय, त्याच्यामुळे एवढा काय विषय नाही.
हा.
आता बघ आपली एक इच्छा होती नीलकंजीत राहायचं, राहिला तिथं आठवणीतलं माहित.
हे तुमचं ऐकून भारी वाटलं की बाबा घरच्या भाकरी बिकरीवर खाऊन पिऊन टणटणीत मग आहे ना.
हा घरच्या, हो घरच्या, बाकी काय नाही त्याला. हा चिकन अंडी घालतो, दही आपलं दूध, बाकी काय नाही.
हम्म. ती बी आपल्या आहे ना का?
हा आपल्या कोरडी भाकरी ते म्हटलं तरी खातो ते.
म्हणजे असं कधी कधी टाकता असं पण?
हा पण हो टाकतो, असं नाही की त्याला एखाद दिवस तुम्ही आता वाटलं तर तुम्ही टाकून बघा, देव खाणार कोरडी भाकरी.
अरे वा.
असा विषय.
आणि आम्ही बघितलं तरी कमच असतो ह्यो.
हा, मोकळाच असतो. पहिला बांधत होता पण आता न- मोकळाच असतो, घरात कुठे बसतो.
आता नेताना कसं नेताय का स्पर्धेला जायचं आपलं किंवा नियोजन कसं लागतं तुमचं आधी काय ठरतं पोरापोरांचं?
नियोजन जवळ असलं तर टू व्हीलरच नेतो आणि लांब आता ते ने नेलकरंजीलाही आपल्या चार चाकीने गेलो.
हम्म.
नाहीतर हा, लांब
म्हणजे तेव्हा आपली गाडी करायची का हो असं काय चार चाकी लांब असलो का?
नाही, आपलं जातात त्याला बी अवघडून जात ना गाडी त्याच्यासाठी, बाकी नाही काय नाहीतर.
हम्म. अ- तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कसा महाकाला गाडताना पाहिलाय?
काय नाही, आपण लहानपणापासून त्याला बघतोय, त्याच्यामुळे त्याचं काय नाही एवढं.
हम्म.
त्याला काय आपण व्यायाम हे देतो रोज, पवनीला ह्याला घेऊन जातो मैदानाच्या आधी, बाकी काय नाही एवढंच.
हम्म. त्या दिवशी तुमच्या मनात कशी भावना होती की बाबा एवढं मोठं नामांकित मैदान मारलं आपल्या श्वानानं?
त्या दिवशी म्हणजे ते आठवणीतलं मैदान राहील, कारण की तिथं सगळे टॉपचे होते.
हा.
आपण म्हणजे मी पुढंच असतो त्याला धरायला, म्हणजे निकालावर मीच होतो, त्याच्यामुळे मी खुशच होतो प्रत्येक फेऱ्यापासून.
हम्म. हा. अरे वा. म्हणजे तुम्ही सोडाय असता का त्याला खालनं?
नाही नाही, खाली सोडायला हे असतं मुलं सप्ताह मित्र ते असतो सोडायला, निकालावर मी असतो धरायला त्याला, मी आणि हा माझा भाऊ दोघ.
हा. असं धरायला लागतोच का पुढं का आपला माणूस असं काय वेगळं करतो का परत माघारी जातो बाहुल्यावर?
नाही नाही, पुढे जातो परत
नाही नाही.
हा हा.
बावल्यावर येतो ना, मग ते बावल्यावर तोंड आज धरतो ना, ते लागायची भीती वाटते.
आता मैदानातलं ती कोण करतं किती वार घालणं किंवा काय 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 कसं असतं तुमचं नेमकं सांग.
सगळेच करते ते मग. म्हणजे फेरा सुटला पुढे निकाल हे झाला की त्याला गाडी टाकतो आम्ही, जिथं बसलो त्या जागेवर जातो, त्याला खाली झोपवतो.
हम्म. हम्म.
पहिला आलं की त्याला थोडा मध द्यायचा तोंडात, मध झालं की थोडं पाणी द्यायचं आणि परत झोपवायचा, त्याची मसल बिसल सगळं चोळायचं.
हम्म.
ते झालं की परत झोपवायचा, मग टावेल घ्यायची आणि हवा मारायची, मग त्याला थोडा मोकळा करायचा. मोकळा झाला की मग परत वाईट फिरवायचा आणि मग किती ह्याच्यात लागलाय बघायचं कसं काय, मग त्याच्या ह्याच्यावरून त्याला हे करायचं.
आता जसं की दादा म्हटलं तुम्ही सगळी पोरं काम करताय ना, काम कोण करता, मग कसं नियोजन लागतं की बाबा आज आपल्याला माकाला घेऊन जायचं, अचानक ठरलं मैदान?
हम्म हम्म. अचानक ठरलं म्हणजे एक पंधरा दिवस आधी मैदानाची जाहिरात पडते, मग पोरांना फोन करायचं, सांगायचं असं असं मैदान आहे की आपल्याला जायचंय.
हा.
मग पंधरा दिवस आधी व्यायाम घ्यायचा, त्याला चार दिवस चालवत न्यायचं, डोंगराकडे नेतो आम्ही चार दिवस चालवत, मग चार दिवस गाडीच्या मागं, चार दिवस झाले की दोन दिवस असं फिरवायचा आणि परत पवनीला न्यायचा आधी दोन दिवस.
हम्म.
दोन दिवस पवनी टाकली की परत बसवून ठेवायचा एक दिवस. ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी सगळ्या पोरांना फोन करायचा, आज मैदानाला जायचं. मग आपली गाडी बिडी काढायची, त्याला आंघोळ घालायची, त्याला पुसायचं, मेहंदी बिंदी लावायची, बॅग बिग घेतली की तो त्याला कळतंच की आपल्याला आज मैदानावर जायचं.
हा हा.
मग त्याचा कालवा होतो चालू की कधी जायचं. तिथनं गेले पोचलं की मग तिथं बसवायचं, जागा आहे बघायची त्याला, कारण की लांबच बसवायला लागतं.
का?
तो लय कालवा करतो, त्याला असं वाटतं की नाही पटायचं नाही, त्याला वाटतं की कधी आपल्याला पळवायचं, पळायला जायचं, त्याला लय घाई होती पळायची.
त्याला दुसरी पटत नाहीत का श्वान? हा.
म्हणून त्याला आपण लांब बसवतो.
कालवा लय करतो.
हम्म कालावलाही करतो.
आता आता एवढी मैदान झाली, त्या सगळ्यात जास्त फेरा कुठल्या मैदानात पळाला?
जास्त म्हणजे तरी नेलकरंजी आठ, अं,
हा.
मस्त
मारडीत झालं नऊ झालं आणि मासुरण्यात नऊ झालं.
मस्त.
मग त्याचं असं असं काय आहे का की स्पीड वाढतच जातं वाढतच जातं?
पहिलं फेरायला तो पहिला फेरा म्हणजे जोरात काढतो आणि जसं तिसरा चौथा फेरा काढत गेला का नाही की तिथनं ते स्पीडच वाढवतो.
अं, तर पवनी किती दिवसाच्या फरकाने देता काय?
पवनी म्हणजे मैदानाच्या आधी.
हा.
आता मैदान एक तारखेला असलं की एकोणतीस अठ्ठावीस तारखेला पवनी द्यायची एक दिवस आधी.
हा.
पवनी दिली की निवांत बसायला.
तुम्ही त्याला घडताना कसा पाहिला किंवा तुम्ही पहिल्या पहिल्यापासून मैदानात आहे का त्याच्याबरोबर महाकाल?
हो, पहिल्यापासून.
मग नाव करत तोपर्यंत तुमचं, त्याच्याबद्दल काय सांगाल जरा दोन शब्द तुमच्या आठवणीतलं मैदान एखादं.
हो. नाव म्हणजे आठवणीतलं मैदान म्हणायला गेलं तरी ह्याच आहे आपलं कर्नाटकचं.
हा, कसं
कर्नाटकमध्ये एवढ्या लांब जाऊन आम्ही एक नंबर केला, तिथंच आम्ही खुश झालो.
तुम्हाला काय वाटलं का जायच्या द्यायला कशाला इतक्या लांब जावं ही बाबा काय आपल्या भागात एवढे मैदान असेल?
नाही नाही, काय झालं आदल्या दिवशी आमच्या गावात मैदान होतं की सगळे म्हणत होते इथंच पळवा, पण नाही म्हणलं आपल्याला गाडीला गाडीच आणायची, ते नावाला गाडीच लावायची पुढं.
हम्म.
ती इच्छा त्यानं पूर्ण केली.
खास डोक्यात ठरवूनच गेला होता की आपण गाडी आणायची.
ठरवूनच गेलेलो आम्ही. सकाळी तीन वाजता गेलेलो पहाटे इथनं.
हा.
तिथनं सकाळी पहाटे तीन वाजता आलो, तिथं नऊ दहा वाजेपर्यंत पोहोचलो. तिथे गेल्यावर तो झोपला. असं आम्ही बघितलं इकडे तिकडे नोंद केला आणि लागले फेरे. मग फेर फेरे फेरे चालू चालू राहिलं. डायरेक्ट फायनल उभा राहिला तेव्हा इतकी खुशी झालेली का नाही, लय खुश झालेलो आम्ही.
हा.
म्हणलं आता काय पण हो, गाडी हो, काय पण आपण फायनलला उभं राहिले. पण त्यानं इच्छाच पूर्ण केली.
फायनल कोणावर लढत झाली तुमची?
अं, पांढरवाडीची लाडली होती, काय ही आपली पन्हाळ्याची लाडली होती.
हे पांढरवाडी पन्हाळ्याची लागली.
तिच्यावर लढत झाली का?
हा,
हम्म हम्म.
आतापर्यंत तुमच्या घासून लढत कुठल्या कुठल्या श्वानांबरोबर झाले?
तसं म्हणायला गेलं तर वीरासंग झाली.
हा.
अजून अं, जिथं म्हणजे हारलोय का नाही आपण तेवढ्यात आपली लढत हीच झालेली आहे थोडक्यात.
जिथं जिथं हारलाय तिथं घासला.
तो असं कुठनं जास्त पिकअप लावतो तुम्हाला वाटतं, सुट्टीपासनं मधनं का पुढे तोंडावर?
नाही नाही, त्याचं कसं आहे, खालनं लावलं एकदा की लावलं, मध्ये गेला तर लावतो, असं त्याचं आहे.
हम्म.
त्याचं म्हणजे सांगू शकत नाही की तो काय करतो आणि काय नाही एकदम.
ते मगाशी म्हटलं जसं की त्याच्या मूडवर काम असतं का त्याचं कधी कधी ओळखायचं कधी कधी गेले आज बसणार नाही तर नाही किंवा बसणार तर बसणार.
हो, मूडवर असतं. नाही नाही, कधी आपण गेलो मैदानात कुठल्या तर पहिल्या गटाला कधी आपण मार खातो, कधी गेलो तर काय नाही, एवढं त्याचं हे नाही, म्हणजे मूडवर असतं त्याचं काम.
हा.
चार राऊंड काढले की मग तो
हम्म चार राऊंड काढले की म्हणजे आपण तो फायनलला गेला.
अरे म्हणजे चौथा राऊंड त्याचा झाला की समजूनच जायचं आपण.
हा हा, चार राऊंड पर्यंत आपण शांत बसायचं, काय करायचं त्याचं. ते चौथ्या राऊंड काढला की तिथनं म्हणजे आपण फायनलला उभं राहणार, एक होऊ नाही तर दोन होऊ, पण आपण फायनलला उभं राहणार.
त्या दिवशी तुम्ही बुलेट जिंकल्यापासून लय जणांचा तुम्हाला फोन बिन आला असतील.
फोन लय मेसेज हे ते लय जणांचे आले.
हा.
अख्खं गाव खुश आहे.
हम्म अख्खं गाव खुश आहे.
गावात एकच श्वान का?
नाही, आहेत की बरेच आहेत, आहेत अजून अजून प नाही नाही, सगळे नामवंतच आहेत, आपण तसं नाही म्हणत की आपलाच नाव, ते पण आहेत.
हा. पण नामवंत महाकालच आहे. हा.
पण जास्त करून आपला महाकाल आपला नाव.
हम्म जास्त करून.
काय मला वाटतं त्या अपशिंगला एक नाव आहे ना महाकाल तीनशे दोन मुळे तुमच्या.
हम्म
हा, गावाचं बी नाव झालं.
गावाचं पण नाव आपल्या हे झालं ना, बाहेर गेलं.
हम्म. तुम्ही अजून किती वर्ष पळवणार तरी अंदाजाला?
आता पळतोय
तो पळतोय तोपर्यंत पळवणार. हम्म.
हा, तरी काय काय असं कालावधी असतो ग्रेहाउंडचा?
तसं ते पळते ते,
पळते ती काय नाही सांगू शकत.
हा.
एखादा पळतो एखादा नाही पळत.
चार पाच आता ते ज्वेलर पाच सात वर्ष झाले तरी
सहा वर्ष झालं पळतोय.
होय.
हम्म, अजून पळतोय.
तरी अजून पळतोय त्याच्यामुळं.
परत तो मुस्तफा पण ना.
हम्म, मुस्तफा.
हा मग
आता तुमच्या तुम्हाला एवढी पोरांची साथ असते तर काय जरा पोरांबद्दल काय सांगाल, कोणाबद्दल कसं कसं कोणाची कशी साथ असते?
नाही, सगळ्याच पोरांची साथ असते आपल्याला, विषय नाही.
हा.
सगळीच आपला म्हणून धडपडते ती पोरं.
हा.
आणि मी कधी म्हणत नाही की महाकाल माझाच आहे म्हणून, महाकाल आहे ते सगळ्या पोरांचाच आहे आपल्या.
हा. हा.
त्याच्यामुळे कुठल्या पोराला सांगायला लागत नाही की बाबा तू हे कर, सगळे आपापल्या पद्धतीने करते.
होय का?
हा
म्हणजे आता ठरलं आज की पोरं आपापली येणार, कशी बी येणार, त्यांची ती पण येणार.
हो येते तीच. फोन केला का नाही बाबा, हा जर एक काम असलं तर म्हणते ते आज मला काम आहे जमायचं नाही, पण सगळे आज टाइम भाव हजार राहते ती इथं
हा. त्या दिवशी खरंच त्यांना असं म्हणजे वाटलं असेल इतक्या दिवशी आपण पळतोय त्याचं काहीतरी घडलं बाबा.
सगळे. हो लय आनंद सगळ्या पोरांनी, खुश सगळीच होती खुश. फेरा काढायला तशी खुशच होत गेली. आणि चौथा फेरा काढल्या तर म्हणली आता काय विषयच नाही.
<laughs> त्या दिवशी पण कळलंच का चौथा फेरा बसला की आपण फायनल उभं राहतो.
हा आम्ही आधीच म्हणलं होतं चौथा फेरा जर निघाला तर आपला महाकाल जाणार शंभर टक्के, म्हणजे पहिल्या पाच मध्ये.
हा.
आणि चौथा काढल्या मग ते गेलाच वर.
त्याचा एक फॅन लोणंदवरून आला तिथं,
होय.
हा आमचा मित्र आहे लोणंदवरनं नेलकरंजीला आला होता बघा.
लोणंदवरून आला गाडीवाला
अरे बापरे.
हा
बघायला खास.
म्हणजे असे फॅन तुम्हाला असं क- क- म्हणतात काय मला फोटो पाहिजे असं पाहिजे तसं?
आणि पब्लिक त्या दिवशी नेलकरंजीत लय आनंद झाला, कारण पब्लिक सगळं महाकाल महाकाल म्हणत होतं.
हा बोल.
तिथेच महाकालनं आपलं मन जिंकलेलं आहे एवढ्या पब्लिक मध्ये.
हा.
लय आनंद झाला होता, म्हणजे बोलायचं काम नाही.
त्याच्यानंतर अजून जरा पॉजच आहे.
हो आता बघू काढायचं आता बाहेर एक दोन चार दिवसात पळवायचं.
आता कुठल्या मैदानाला?
औंधला नाही तर मोरल्या एक दोन मैदान लागली तिथे तर कुठं तरी पळवायला. जास्त दिवस बसवून बी त्याचा काय उपयोग नाही मग, आलं का लक्षात?
कशामुळे?
म्हणजे जास्त दिवस बसवल्या परत सेट व्हायला टाइम जातो. म्हणजे आता ते पळायच्या ह्याच्यात आहे त्याच्यामुळे.
हा, फ्लो मध्ये.
हा प्रत्येक पंधरा महिन्यानं दोन वेळा त्याला काढायचाच बाहेर, असा विषय.
हम्म.
आणि बस बसवून ठेवला की मग ते कवर होऊन परत हे होया टाइम जातो, असा विषय.
म्हणजे तुम्ही हा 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 मग त्यासाठी सारखी धडपड चालूच असते तुम्हाला.
हा
आता म्हणते तर आता ही श्वान नाजूक असते ना ग्रेहाउंड म्हणल्यावर, अशी काय काळजी काय अशी घ्यायला लागते नॉर्मल अशी?
हा नाजूक. हा काळजी म्हणजे आता तुम्ही बघताय का ना, आम्ही त्याला असा रानटीच तयार केलेला आहे.
ओ मी आलेलं बघितलं.
माणसं म्हणते त्या तुमच्या इथं दगाडा इथं ह्याच्यात, पण ते इकडे एवढ्या उड्या मारतो की नवीन माणूस म्हणणार आर पाय मोडेल, पण त्याला माहितीच आहे पूर्ण रानटी त्याला तयार केलेला आहे.
म्हणजे असं काय नाही की त्याच्यासाठी खास मातीचा वावर बनवलंय बिवलंय.
असं काय नाही. आणि नाही नाही अजिबात नाही. आता हे तुम्ही बघतायच
इथंच करतो एवढं एवढं.
कशा एवढ्या.
म्हणजे एक प्रकार तुम्ही म्हणला मागाशी चटणी भाकरीवरचा पहिलवान ते पहिलवान, कधी बी न्या कुठे बी न्या.
हा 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 कुठेही द्या.
आता डाएट काय असतो आता सध्या?
आता हे काय चिकन, अंडी, दूध.
म्हणजे
चिकन बी सारखं घालत नाही, म्हणजे आठवड्यातनं दोन दिवस घालतो.
हा हा
दूध असतं, दही ना अंडी, बाकी काय नाही मग त्याला.
बाकी असं कधी आतापर्यंत आजार बिजारी कधीच नाही ना पडला काय?
नाही आजारी एक बारच कर्नाटक वरून आणल्यावर आजारी पडला होता.
काय झालं होतं?
काय वाटत असत होता, खोकत होता म्हणजे, म्हणून आठवडाभर आजारी होता.
हा हा हा
नाहीतर आणल्यापासून एक बार बी त्याला दवाखान्यात म्हणून नेला नाही कधीच, असा विषय आहे त्याचा.
लहान वयात एखादी मोठी लढत कोणावर दिली होती का त्याने?
आता बच्चे गटात पळत होता बारक्या ह्या आपल्या रायगावला नेला होता.
हा.
मोर पळत होता, पण तिथं कागद आडवा आला, ते त्याला वाटलं बावला थांबला, तर दुसरं गेलं. तिथंच तेवढा बच्चे गटात एकच नंबर केलाय त्यानं, बाकी सगळे ओपन मध्येच आहेत.
आता डोक्यात काय का पैदास बिदास काढून ठेवायचे, कारण म्हणते जातीवंत असले एकतरी पैदास असावी आहे का नाही?
हा, पैदाच असा आहे, पण आताच नाही ते, आता पळायच्या ह्याच्यात आहे ना ते.
हा
अजून एक दोन वर्ष तरी नाही पैदाच आता.
ठेवणार काढून.
हा, दोन नाही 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 महाकाल बसणंच ह्याच्यापासून पहिला.
ह्याच्या पहिले बी तुमच्याकडे श्वान होतं का महाकालपासून नाद लागला, किंवा आधी कुठला तुम्हाला कशापासून नाद लागला, म्हणजे काय बघितले आधी कुठे शर्यत तुम्ही?
हा, आम्ही रायगावला गेलो होतो जोडीदाराबरोबर असं बघायला.
हा हा
तिथं बघितल्यावर असं बाई डोक्यात बसलं आपण बी घ्यायचा म्हणून, तिथनंच आम्हाला नाद लागला.
हा.
इकडे तिकडे बघत बघत मग कळालं इथं पिंपरीत आहे, मग तिथनं घेतला. आमचं दाजी आहे इथं पिंपरीत, त्यांना म्हणलं तिथं हाय श्वान आपल्याला घ्यायचा आहे, मग तिथं जाऊन आम्ही तो श्वान घेतला.
आणि घेतल्या पण त्यांना नाव पण केलं तुमचं आहे का नाही?
हा, नाव लय केलं त्यानं.
आज आम्ही इथे याचं कारण पण हेच आहे ना महाकाल.
हा, महाकालच आहे, नाही तर आपल्याला कोण ओळखत होतं आणि कोण आलं असतं इथं महाकालमुळे. आता लय लांब लांब फोन बी येते ते कोणीकडे.
आता तुम्हाला मागणी झाली महाकाला काही?
नाही, आपल्या तर परस्पर नाही कोणी मागितलं, पण बाहेरनं काय मागत होती म्हणून असं.
कितीला तरी अंदाज?
तरी पाच लाखापर्यंत मागितला ना, पण आपला द्यायचाच नाही पहिली गोष्ट.
हा हा हा.
ही काय आपण नावासाठी घेतला नाही, पैसे काय घेऊन करायचं.
मित्रांनो ही त्यांच्यासाठी आहे की जे म्हणतात की त्याला डॉग फूड पाहिजे, काय पाहिजे आहे ना, सगळं पाहिजे, असं काय नाही ना.
हा, तसं काय नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही घरचं घालून पण तयार करू शकता.
नाही, या कुठल्याही श्वान मालकानं आपल्या पद्धतीने केलं पाहिजे, कारण ह्याचं ऐकून त्याचं ऐकून नाही, ऐकायचं जनाचं आणि करायचं म्हणायचं, घडवणार आपण असतो. आलं का लक्षात?
हो,
असा विषय आहे. माणसं म्हणत मस्त म्हणते ती बाबा त्याला ही गाल याला ती कमी आहे, मग ती बी चांगलं सांगते ती, पण आपण जेवढं करेल ते आपल्या आपल्यालाच माहिती आहे.
म्हणजे आपल्या ह्यानं पण बघितलं पाहिजे आहे ना.
हा, आपल्या ह्यानंच केलं पाहिजे.
तर सुट्टी करा तुम्ही असताना महाकालची, काय सांगाल महाकाल कसा आहे सुट्टीला नेमका?
हो, सुट्टी करायचं. अं, सुट्टीला हा चांगला म्हणजे चांगलाच आहे तसा.
हा
आणि महत्वाचं म्हणजे तो पूर्ण म्हणजे लय ताप देतो सुट्टीला, असं म्हणजे टायमिंगवर फेरायला पोचायला लागते.
हा
एक चार पाच फेऱ्या जरी गेलो ना तरी लय ताप देतो, म्हणजे पूर्ण तो फेऱ्या ताव ताव काढतो म्हणजे भुकून भुकून.
अरे अरे अरे. ते मगाशी म्हणले तसंच की एकदा मैदानात नेला की त्याला फेरायला टाकायचा.
हा, फेऱ्याला म्हणजे एक दोन फेऱ्या तिथं दोघा तिघांनी उभं करायचं, तिथनं फोन करायला लावायचा कितवा फेरा सुटला कितवा नाही, त्याच्या ह्याच्यावर जायचं मग आपण.
हा. हा.
हा, जरा मग लवकर आधी गेलो की मग पूर्ण ताप देतो, सोडाय पण ल- जरा ताप देतो लय, दोघा तिघांनी धरायला लागतं मग.
<laughs> आणि जरा त्याची ही काय मला सांगाल की त्याची मला वाटतं उंची बिंची दुसऱ्या श्वानापेक्षा मोठा आहे आहे ना प्रॉपर, काय त्याच्याबद्दल सांगाल, कशामुळे काय एवढा?
हा. आहे ना, ते म्हणजे त्याच्या आईची पण अं, म्हणजे असं म्हणजे फिटनेस बाबत त्याची आई पण चांगली आहे आणि तो व्ही I P crash पण तसा चांगला आहे फिटनेस होत, त्याच्यामुळे तो म्हणजे बच्चे म्हणजे त्याचे पण चांगले आहे ना, त्याच्यामुळे ह्याची पण तब्येत बिब्येत चांगली.
हा. सुट्टीला खाली स्पीड कसं लावतो?
प- खालनं स्पीड एक नंबर, म्हणजे अं, चांगल्या पद्धतीने जातो एकदम असा, म्हणजे आपण फुल स्पीड म्हणजे धरलं तरी चालेल.
हा. आता नेलकरंजीच्या मैदानाला तुम्हीच होता ना सुट्टी कराय?
हो, सुट्टी करा मी.
त्या दिवशी काय होतं का, काय वाटलं फरक त्याच्यात पळताना चौथ्या राऊंड नंतर ते जसं म्हटलं तसं?
हा, चौथ्या नंतर म्हणजे असं म्हणजे आपल्याला एक फेरा देत लागला चांगला किट बॉय बर, तिथं वाटलं नव्हतं की महाकाल आपला बसेल म्हणून, म्हणजे किट बॉय जरा गेला आपल्याला खालनं अंतर टाकून थोडासा, वाटलं नव्हतं, पण पुढे जाऊन त्यानं निकाल घेतला महाकालनं.
हा. हम्म.
तेवढा एक म्हणजे आपल्या प्रेक्षणीय म्हणजे क्षणातला फेरा होता तो किडबॉयवरचा.
तुम्हाला असं काळजात बसलाय तर.
हा, काळजातला फेरा होता, कारण खालनं जरा झाली सुट्टीला थोडं अंतराने गेला तो किडबॉय, पण आपलं पुढं महाकालनं जाऊन निकाल घेतला.
अं, आता तुम्ही अं, एक विचार, त्या दिवशी मैदान झालं आहे का नाही, तर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या किंवा काय जल्लोष बिल्लोष केला का दुसऱ्या दिवशी गावात आल्यावर?
हो. घरच्यांचा म्हणजे मी काय करणं म्हणजे सांगूनच गेलो नव्हतो मी, म्हणजे सापमध्ये असल्यामुळे घरी काय सांगितलं नव्हतं, फक्त सांगितलेलं मैदानावर जातोय म्हणून.
हा.
मग सकाळची पोर आल्यानंतर मला फोन आला स्टँडवर की आपलं ये म्हणून आम्ही आलोय गाडी घेऊन.
हम्म. हा.
आपलं गेलो तिथनं गाडीत बसून आपलं गेलो मैदानावर.
हा.
तिथे गेल्यानंतर मैदानाची प्रक्रिया म्हणजे पूर्ण प्रक्रिया बघितली, आपलं जाऊन श्वानापाशी बसलो, आपल्या माकालपाशी जाऊन बसलो.
हम्म. हा. तर दादा काय सांगाल महाकाल बद्दल किंवा काय तुमची कशी साथ असते महाकालला?
नाही, असते आपली साथ. नाही काय म्हणजे काय आता त्याचा व्हायरल विरल इंस्टा बिन्स्टा हे ते गौरवगड आपल्या.
हा. म्हणजे मेन काम तुम्ही करता की जी इंस्टा आयडी वर नाच कळते ते आहे का ना दुनियाला सगळं, ते काम तुम्ही करता ना?
नाही. हा हा हा. नाही, गौरव बुदावले आपला, त्याच्याकडे इन्स्टा आयडी नाही तो रील्स बनवणे हे ते करणे, व्हायरल करणे म्हणजे असं.
होय. हा हा हा. कसं कसं बनवता कसं नेमकं तुम्ही काय व्हिडिओ करता, कुठल्या मैदानात कसे बनवता, का घेता कोणा कोणाचे व्हिडिओ असं?
नाही नाही, तो पुढे असतो निकाला व्हिडिओ कराय.
हा.
गौरव निकाला व्हिडिओ करा असतो, संध्याकाळ आले की एडिट करून उद्या सकाळी पोस्ट.
आतापर्यंत एखादी कुठली व्हिडिओ कुठल्या मैदानातली जी व्हायरल गेली
आता पण सगळ्याच गेले तशा.
तरी
तरी म्हणजे असे नेलकरंजीच गेले ते जास्त.
ट्रेंडिंगचा विषय असल्यामुळे आहे ना?
हो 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 हो.
तुम्हाला त्या दिवशी तुम्ही होता मैदानावर त्या दिवशी, तुम्हाला वाटलं चौथा फेरा झाला की आता हाय आपण फायनलला?
होतो की होतो की. नाही, नराड पहिल्यांदा बघून वाटलं नर आज काय तर करणार, कारण गेल्या गेल्या नर लय फ्रेश होता.
हा.
कालवा बिलवा असं करणे, गप बसतच नव्हता, लय कालवा.
हा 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 त्या दिवशी वाटलं की आपण फायनलला बसणारच.
हो, मी सगळ्या पहिल्यांदा सांगितलं बसणार म्हणजे बसणार आज.
हा, तुमचा असा आनंद कसा होता की जसं जसं श्वान फायनलला गेला तसं तुमच्या मनात काय वाटत होतं काय?
प्रत्येक फेरा झाला की आनंद हा लयच होता, कारण गॅलरी सगळं पब्लिक बसलं, सगळे महाकालच करायचे, कुठल्या पण साईडला असू द्या, सगळे महाकाल करायचे.
हा,
महाकाला वरनं खाली आणलं की वीस पंचवीस पोर मागं चालत जाताना येताना लय.
तुम्ही आता त्याला घडताना बघितलंय ना, तुमच्या गावाचं नाव केलं एवढं, त्याच्याबद्दल काय जरा बोलाल दोन शब्द? आज तुम्हाला माणसं ओळखायला लागली.
नाही काय, त्याच्यापासून पहिल्यापासून अख्ख्या महाराष्ट्रात त्यानं ओळख केली आहे, सुनील बुदावली, सदा बुदावली म्हणून बाबांची.
हम्म
काय नाही अडचण, कोण नव्हतं ओळखत, आता बरेच पब्लिक येते जाते, गाडी घेते, कुठं आहे कुठं आहे कुठं नाही, असं तसं गावात चर्चा, बाहेरच्या गावात.
हम्म तर तुम्ही सांभाळता का तिची आयडी?
हम्म I D
हा, तर काय सांगाल जरा महाकालाबद्दल काय सांगाल दोन शब्द?
महाकालची I D म्हणजे अं, दोन आपल्या पवनीच्या व्हिडिओ आहेत त्या नाही, त्या मिलियनमध्ये गेल्या त्या.
हा, अरे वा.
मिलियनमध्ये म्हणजे जशा अशी पवनी त्याची अशी झेंप आहे ना, उंच उंच झेप असल्यामुळं डायरेक्ट अशी मी दोन व्हिडिओ एडिट केल्या पहिल्यांदा, पण सोडल्या नव्हत्या.
हा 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 हा. हम्म
आणि एकदा स्टोरी ठेवली ती अशी दुसऱ्यांनी कॉपी करून सोडली का नाही, मग त्यांच्या व्ह्यूज वाढायला लागल्या म्हणून मी पण सोडली लगेच व्हिडिओ.
हम्म हम्म.
अशी डायरेक्ट दोन तीन दिवसात मिलियनच असं झालं.
अरे वा, म्हणजे महाकालनं तुम्हाला सोशल मीडियावर असू द्या किंवा गावात असू द्या किंवा मैदानात असू द्या, सगळीकडे आपलं नाव कमवून दिलं है ना.
हम्म हो, व्हायरल करून टाकलं.
नीलगिरीच्या मैदानाबद्दल काय सांगा जरा, त्या दिवशीचा अनुभव तुमचा काय?
नेलकरंजीत मालकांनी सांगितलेलं ते चौथा फेरा निघाला की आपण फायनलला उभं राहतो.
हा.
पण एक लढत झाली आपली ह्याच्यात सेमी फायनल.
हा.
सेमी फायनलला लढत झाली तिथंच पहिल्यांदा होता सुट्टी बसणं पुढंच, मी मध्ये उभा राहिलेलो, तिथनं अशी गेला पुढं सुट्टा, पण परत लावला असं वर बघितलं स्क्रीनवर तर थोडं मास्क मध्ये झालेलं, त्याच्यामुळे कसं तरी वाटलं थोडं, पण म्हटलं आपल्याला बुलेट तर भेटलीच.
हम्म हा, म्हणजे महत्वाचं काय आहे की तुम्हाला आहे ना
हम्म पहिल्या तीन मध्ये राहिलो, तो विषय राहिला.
तुमच्यात आता पुसेगावला खेळला तुम्ही?
पुसेगाव खेळलो की.
पुसेगावला किती नंबर उतरला?
नाही, आपण चौथ्या राऊंडला मारतो.
पुसेगाव चौथा राऊंड.
म्हणजे ओळखूनच जायचं, फिक्स आहे चौदा राऊंड तुमचा?
हो, चौथा राऊंड मार खाल्ला, मग तिथनं मग पोरासनी वाटतं की
कारण मी ऐकले आमच्या बैलगाडी क्षेत्रात जसं असतं आहे का नाही की पुसेगावचं गुलाल तसंच आहे का तुमच्या श्वान शर्यतीचं पण?
हो, पुसेगाव आणि नेलकरंजी दोन मध्ये.
म्हणजे पुसेगावचा एकदा गुलाल पडला की वर्षभर श्वान गुलालात राहणारच.
हो.
कट कर, तर त्यांच्यावरच बोलूयात. तर आज आपण महाकाल तीनशे दोन अपशिंगेमध्ये राहणारा श्वान आहे, त्याची आपण मुलाखत पाहिली, त्याचा इतिहास जाणून घेतला. अशाच तुम्हाला जर वाटत असेल की ह्या श्वानांची मुलाखत घ्यावी तर ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा मला, तिथं जाऊन पण आपण श्वान क्षेत्राची मुलाखत घेऊ. आपण श्वान क्षेत्र पण उजेडात आणू, जी जी श्वान अंधारात आहेत, जी पळतात पण त्यांना पण उजेडात आणायचं काम आपण एक चॅनल मार्फत करू. त्यामुळे सौरभ निकम विथ पेट्स या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला महत्वाचं म्हणजे विसरू नका. आणि तुमचे पण मी आभार व्यक्त करतो, तुम्ही वेळेत वेळ काढून आम्हाला हा मुलाखत दिली महत्वाची म्हणजे.
आणि तुमचं बी आभार व्यक्त आणि आम्ही बी तुमचा आभार करतो की गरिबाच्या घरी तुम्ही येऊन गरिबाची मुलाखत घेतली म्हणून आम्ही बी सगळे तुमचे आभार आहे.